मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता, पण ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्यांना अंगणवाडी सेविका किंवा पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका किंवा सेतू सुविधा केंद्र किंवा ग्रामसेवक किंवा समूह संसाधन व्यक्ती म्हणजे सी आर पी किंवा आशा सेविका किंवा वॉर्ड अधिकारी किंवा C A M city mission manager किंवा मनपा बातवाडी सेविका किंवा मदत कक्ष प्रमुख किंवा आपले सरकार सेवा केंद्र यांच्याकडे ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध असते आणि या अर्जासाठी कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जात नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. अर्जदाराचे नाव, जन्मदिनांक, पत्ता याबाबतची माहिती आधार कार्डप्रमाणे अचूक भरण्यात यावी. तसेच महत्त्वाचं म्हणजे बँकेचा तपशील व मोबाईल नंबर अचूक भरावा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माहिती सर्वांना होईल.